मिळकत एका व्यक्तीच्या मालकीची होती. ती मिळकत त्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला भाड्याने दिली. मिळकत भाड्याने देऊन बरीच वर्ष झाली. मालक आणि भाडेकरू मध्ये जेव्हा वाद निर्माण झाला तेव्हा तो वाद माननीय न्यायालयामध्ये गेला. माननीय न्यायालयामध्ये भाडेकरू यांनी ते ज्या जागेमध्ये राहतात त्या जागेची मालकीची जागा मालकाला नाही असा वाद उपस्थित केला. भाडेकरूला अनेक वर्ष भाडेकरी म्हणून राहिल्यानंतर घर मालकाची मालकी चॅलेंज करता येईल का? घर मालकाच्या मालकीला भाडेकरू आव्हान देऊ शकतो का? याबद्दल एक केस माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेली होती. या महत्त्वपूर्ण अशा केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनेक महत्त्वपूर्ण असे निष्कर्ष नोंदवलेले आहेत. त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केलेले अपील हे जागा मालकाने दाखल केलेले होते. जागा मालकांनी भाडेकरूकडून कब्जाची मागणी केलेली होती. खालील कोर्टामध्ये जागा मालकाची त्या जागेमध्ये मालकी नाही हा भाडेकरूचा युक्तिवाद ग्राह्य धरण्यात आलेला होता. परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयाने भाडेकरूचा तो युक्तिवाद फेटाळला आणि असा निष्कर्ष नोंदवला की अनेक वर्ष ज्या जागा मालकाच्या जागेमध्ये भाडेकरू राहत आहे त्या जागा मालकाची मालकी भाडेकरू अनेक वर्षानंतर नाकारू शकत नाही. भाडेकरूला जागा मालकाची मालकी नाकारण्याचे हक्क नाहीत. एवढेच नव्हे तर जागा मालकाच्या बाजूने निकाल देत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने भाडेकरूने जानेवारी दोन हजार सालापासून ताबा देईपर्यंत भाड्याची थकबाकी देण्याचे आदेश दिले व जागेचा कब्जा मालकाला परत देण्याचा आदेश केला. भाडेकरू हे त्या जागेमध्ये अनेक वर्षापासून राहत असल्यामुळे माननीय सर्वोच्च न्यायालयाने भाडेकरू यांनी प्रथम कोर्टामध्ये हमीपत्र दाखल करण्याचा अधीन राहून जागा रिकामी करून देण्यासाठी सहा महिन्याची मुदत दिली. एवढेच नव्हे तर एक महिन्याच्या आत भाडे थकबाकी भरण्याचे आदेश केले. हमीपत्रामध्ये एका महिन्याच्या आत भाडे भाड थकबाकी भरण्याची अट व सहा सहा महिन्याच्या आत जागेचा ताबा मालकाला देण्याचे लिहून देण्याचे आदेश दिले. माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढे असे स्पष्ट केले की जर भाडेकरू यांनी हमीपत्र दाखल केले नाही तर जागा मालकास भाडेकरू यांना त्वरित कब्जातून काढून टाकण्याचा अधिकार असेल. हा महत्त्वपूर्ण सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय हा जागा मालकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असून भाडेकरू हे जागा मालकीची मालकी चॅलेंज करू शकत नाहीत या कायदेशीर मुद्द्यावर देण्यात आलेले आहे. त्या केसचं नाव आहे Special Leave Petition number एकोणतीस पाचशे ऑब्लिक दोन हजार चोवीस असा या केसचा क्रमांक असून केसमधील पक्षकारांचे नाव आहे ज्योती शर्मा विरुद्ध विष्णू गोयल व निकालाची तारीख आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.